वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावरील चर्चेला उत्तर देताना गृहमंत्री अमित शहांनी एक मोठा दावा केलाय. कोल्हापूर जिल्ह्यातील वडणगे इथल्या महादेव मंदिराच्या जागेवर वक्फनं दावा सांगितल्याची माहिती शहांनी दिली. दरम्यान यानंतर स्थानिकांमध्ये दावे प्रतिदावे सुरू झाले. बघूया.
Maharashtra के वडानगे गांव में महादेव की मंदिर पर दावा किया.
वक्फ सुधारणा विधेयकावर बोलताना अमित शहांनी केलेला हा दावा. कोल्हापूरच्या वडणगेमधील महादेवाच्या मंदिरावर वक्फ बोर्डानं दावा सांगितल्याचं विधान अमित शहांनी संसदेत केलं. तसंच बीडमधील एका मंदिराच्या जागेवरही वक्फ बोर्डानं कब्जा केल्याचा दावा शहांनी केला.
Maharashtra के वडानगे गांव में महादेव की मंदिर पर दावा किया और बीड में कंकलेश्वर मंदिर की बारह एकड़ जमीन वक्फ बोर्ड ने जबरन ले ली. मान्यवर, ये सब जब जो चल रहा है, इसमें आज भी मैं स्पष्ट करना चाहता हूं, वक्फ जो कि मुस्लिम भाइयों की धार्मिक क्रियाकलाप और उनके बनाए हुए दान से ट्रस्ट है, उसमें सरकार कोई दखल करना नहीं चाहती है. मुतवल्ली भी उनका होगा, वाकिफ भी उनका होगा, वक्फ भी उनका होगा.
अमित शहांनी केलेल्या दाव्यानंतर झी चोवीस तासची टीम कोल्हापूरच्या वडणगे गावात गेली. या गावातील महादेवाच्या मंदिरावर खरंच वक्फ बोर्डानं दावा सांगितलाय का, याचा शोध आम्ही घेतला. मात्र अमित शहांच्या विधानानंतर गावातील नागरिकांमध्ये दावे प्रतिदावे सुरू झाले.
अगदी शंभर दोनशे वर्षापासून इथे जत्रा यात्रा भरते. ही यात्रेची जागा पूर्ण खुली होती. तुम्ही इकडे बघितलं, सगळं हे आता बांधकाम केलेलं आहे. हे बांधकाम काही नव्हतं आणि ह्यांनी ज्यावेळी वक्फ बोर्डाला ही जागा दिली त्यावेळी समाजाचं नाव पेपरला आलं कसं कसं आलं, कोणत्या अधिकारानं आलं, हे कुठलंच त्यांच्याकडे पेपर नाही आहेत. आणि त्यांचा एक म्हणजे जुना एक माणूस होता जो ॲग्रिकल्चर ऑफिसर होते, त्यांनी ते प्लॅनिंग करून म्हणजे चाळीस वर्षाचं प्लॅनिंग करून अगदी ती जागा हडपलेली आहे. त्यामुळे अमित शहाचं म्हणणं अगदी बरोबर आहे, त्यांनी अगदी योग्य मुद्दा मांडलेला.
भारताचे जे गृहमंत्री आहेत त्यांनी जो दावा केलेला आहे, त्यांनी जे विधान केलेलं आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे, कारण की त्यांच्यापर्यंत जी माहिती देण्यात आलेली आहे ती पूर्णपणे चुकीची देण्यात आलेली आहे. महादेव मंदिराचा जी मिळकत आहे त्या मिळकतीचा जो सिटी सर्वे नंबर आहे तो एकशे सतरा असा आहे आणि त्या लगत जी असलेली मुस्लिम समाजाची जी मिळकत आहे तिचा सिटी सर्वे नंबर जो आहे तो एकोणनव्वद असा आहे. म्हणजे या दोन्हीमध्ये जो फरक आहे तो तुमच्या लक्षात येईल की मोठा फरक आहे. त्यामुळे इथंच हे विधान खुडून निघतं की महादेव मंदिराच्या जागेवरती वक्फ बोर्डाने दावा केलेला आहे, हे पूर्णपणे चुकीची माहिती आहे.
वडणगे गावातील महादेव मंदिराचा सिटी सर्वे नंबर एकशे सतरा असल्याचं मुस्लिम समाजाचं मत आहे. तर मुस्लिम समाजाच्या जागेचा सिटी सर्वे नंबर एकोणनव्वद असल्याचा दावा मुस्लिम समाजानं केलाय. दरम्यान मुस्लिम समाज सांगत असलेली जागा ग्रामपंचायतीची असल्याचा दावा हिंदू समाजानं केलाय. एकोणीसशे एकोणसत्तर साली वडणगे गावात सिटी सर्वे झाला. यावेळी अधिकाऱ्यानं सिटी सर्वे नंबर एकोणनव्वदच्या जागेवर मुस्लिम समाज दर्गा मशीद या नावाबरोबर ग्रामपंचायत वडणगे अशी नोंद केली. यानंतर अब्दुल गणी करीम मुल्लांनी लगेचच नगर भूमापन विभागात जात सिटी सर्वे नंबर एकोणनव्वद मधून ग्रामपंचायतीचं नाव कमी करण्यासाठी अर्ज दिला. त्यानंतर नऊ नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी नगर भूमापन तालुका निरीक्षकांनी प्रत्यक्षात जागेवर जात मोजणी केली. मोजणी केल्यानंतर भूमापन विभागानं मुस्लिम समाजाच्या बाजूनं निकाल दिला. दरम्यान या निकालानंतर हे प्रकरण कोर्टात प्रलंबित आहे. अमित शहांनी केलेल्या दाव्यानंतर वडणगे गावातील जागेचा मुद्दा पुन्हा एकदा तापला. या जागेवरून गावातील दोन्ही समाजाकडून दावे प्रतिदावे करण्यात आले. मात्र जागेचं हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यानं कोर्टाच्या निकालाकडे सर्वांचं लक्ष आहे. प्रताप नाईकसह ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, कोल्हापूर.